नमस्कार. आजच्या मधुघटमध्ये ऐकूया जागा मनातली. जागा मनातली. आजकाल बाहेरच्या खाण्याच्या ठिकाणची गर्दी बघितली की आपल्यालाही मोह होतो. काय खायचंय हे मनाला व जिभेला माहिती नसतं, पण काहीतरी खायचं आहे याचं कारण तो रस्त्यावरून, गाड्याजवळून, हॉटेलच्या बाहेरून जाताना त्या मिरची भजी, बटाटेवडा, तळलेल्या बट तळलेल्या पदार्थांचा किंवा तो भेळचा असा जो काय वास सुटलेला आपल्याला येतो, त्याने आपल्या तोंडाला पाणी सुटतं आणि आपोआप पावलं तिकडे वळतात. मग भलेही ती गर्दी, अस्वच्छता आणि आपला मौल्यवान वेळ सगळं सोडून कुठेतरी उभे राहून किंवा त्या टेबलवर येणाऱ्या माशा जरी दिसल्या तरी अनेकांचं मन नको म्हणायला तयार होत नाही. त्यावेळची स्थितीच आपली अशी असते की फक्त दुर्लक्ष आणि दुर्लक्ष. त्या गर्दीतही आपलं मन आणि आपले डोळे फक्त आपली प्लेट कधी देतात इतकंच बघतात. मध्येच काय काय भाऊ किती वेळ इतकंच आपण म्हणतो. भाऊ काय गडबडीतच आपल्याकडे एक कटाक्ष टाकत फक्त मान डोलावतो. त्याची ही धांदल बघून आपल्यालाच मग कसं तरी वाटतं. आणि होतं काय, आपण गाडी बाजूला लावून तोंडाला पाणी सुटून गप्पा मारत गप्प उभे असतो. आता इतका वेळ थांबलोय तर अजून थोडा वेळ थांबूया असा विचार करतो. आतून चरफड करत पण वरून न दाखवत आपण गप्पे उभे राहतो. नेमक्या अशा वेळी आपल्या नंतर आलेल्या ग्राहकाला तो गाड्यावाला पार्सल देतो. मग जरा आपला पारा चढायला लागतो. आपण रागाने बघतोय हे त्या गाड्यावाल्याला कळतंय आणि पुढे जाऊन आता आपण काहीतरी म्हणणार इतक्यात तो आपल्या हातात आपली प्लेट देतो. झाली की नाही गंमत आपली? आपण गप्पच प्लेटकडे बघत त्या सांभाळत तो वास घेत आपण बाजूला येतो आणि मस्तपैकी त्या पदार्थांचा इकडे तिकडे न बघता फडशा पाडतो. आणि आपलं मन एकाच वड्यावर किंवा दोनच मिरची भजी किंवा एकच प्लेट भेळ किंवा दोनच पावभाजी सोबतचे पाव खाऊन पोट भरलं असं स्वतःशीच म्हणत शांत राहतो. पण पण हाच प्रसंग जर घरी असेल तर आपलं पोट भरेपर्यंत आणि मन तृप्त होईपर्यंत आपण खात राहतो. कारण कारण त्यात गृहिणीचं प्रेम असतं, चव असते, स्वच्छता असते. भाज्या, कोथिंबीर असे वापरात येणारा प्रत्येक जिन्नस नीट वाट केलेला असतो, स्वच्छ पाण्यात धुवून तयार केलेला असतो. भलेही यासाठी तिची कामं जास्तीची वाढतात, पण आपल्या माणसांच्या काळजीपोटी आणि आरोग्यासाठी ती हे करते याची दखल मात्र कुटुंबातील सर्वांनी घ्यायला हवी. मला तर कधी कधी वाटतं तिथं हॉटेलमध्ये जाणं येणं यासाठी अर्धा पाऊण तास, आवरून जाण्यासाठी एक अर्धा तास, तिथे जाऊन ऑर्डर देऊन पुन्हा एक अर्धा तास वाट बघत बसावं लागतं.
इतका वेळ खर्च झाल्यानंतर मग आपण जेवतो. तोच वेळ जर आपण घरातील आई, बहीण, सासू, सून, बायको, नव नवरा, आत्या अशा स्वयंपाक बनवणाऱ्या कुणासाठीही जर मदत केली तर सर्वांचाच वेळ सत्कारणी लागेल आणि त्यातून प्रेमही वाढेल आणि एकमेकांच्या मनात जागाही मिळेल. कशी ते पुन्हा एकदा सांगते. तर हॉटेलमध्ये काय हो, जेवण बनवणारा कुक वेगळा, त्याच्या हाताखाली भाज्या कांदा चिरून देणारा मदतनीस वेगळा, पदार्थ तयार झाल्यानंतर आणणारा वेगळा, ताट वाटी मांडणारा वेगळा, जेवण झाल्यानंतर टेबल साफ करणारा वेगळा आणि भांडी घासणारी माणसं वेगळी. पण घरी हे सगळं एकट्या दुकट्यालाच करावं लागत असेल तर मग तिची किंवा त्याची चिडचिड तर होणारच ना. त्यासाठीच एखाद्या वेळी सगळेजण जेवायला बाहेर जातोही, पण ते एक वेळ पुरतंच असतं. पुन्हा येरे माझ्या मागल्या. म्हणूनच थोडासा हातभार आपणही लावावा. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी ज्याला जमेल तशी जमेल तेव्हा स्वयंपाकाला हातभार लावावा. त्यातूनच नकळतपणे आपल्या माणसाची काळजी आपणही घेऊ शकतो हे समाधान मोठे असते. आणि त्या स्वयंपाक बनवणाऱ्या राणीच्या किंवा राजाच्या मनातली जागा आपण नक्की घेऊ शकतो. बघा पटलं तर. आणि ही जागा मनातली कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या माणसांना नक्की शेअर करा. तोपर्यंत बाय.